बातमी छत्रपती संभाजीनगरमधूनच आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना रविवारी घडली होती. भावकीतीलच 36 वर्षाच्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी करणाऱ्या 19 वर्षाच्या तरुणानं नकारानंतर तिच्या अंगावर कटरने वार केले आणि त्यामुळे तिला तब्बल 280 टाके घालावे लागले. 2.25 फुटांचा एक वार तर मानेपासून मांडीच्या खालपर्यंत आहे. मरण यातनांपेक्षा भयंकर वेदना सहन करत ही महिला एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देते आहे. अभिषेक तात्याराव नवपुते असं या आरोपीचं नाव आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहे. मोहसिन, अतिशय धक्कादायक अशी घटना या छत्रपती संभाजीनगरमधून समोर आले, का अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
नक्कीच अत्यंत धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. 36 वर्षाच्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी करण्यात आली होती. 19 वर्षाचा हा तरुण होता आणि त्या महिलेने नकार दिल्यामुळे हा नराधमाने तिच्यावर चाकू हल्ला केला, ज्यात त्या महिलेला 280 टाके पडले, 15 वार करण्यात आले. ती प्रचंड या सगळ्या मृत्यूशी आता झुंज देताना आपल्याला पाहायला मिळते. एका खासगी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने राज्यभरातील महिला सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला जातोय, त्यानंतर अशा घटना घडतायत. त्यामुळे एकंदरीत या घटना थांबणार कधी हा असा प्रश्न विचारला जातोय. आणि या सगळ्या प्रकरणानंतर आता ही जी महिला आहे ती जी आहे तर रुग्णालयात दाखल आहे, तिच्यावर उपचार सुरू आहे. मात्र या नराधमाच्या या कृत्यानंतर आता सर्वत्र संभाजीनगर असेल किंवा इतर भागात जे आहे तर संताप व्यक्त केला जातोय. पोलिसांकडून देखील सगळी कारवाई केली जाते. मात्र ही अशा घटना आता कुठपर्यंत घडणार आणि यावर कधी फुल स्टॉप लागेल असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. आता या महिला जी आहे तर तिला वाचवण्यासाठी जे आहे तर डॉक्टरांचे अथक प्रयत्न सुरू आहे. रुग्णालयात ती मृत्यूशी झुंज देत आहे आणि पुढील कारवाई देखील पोलिसांकडून सुरू असल्याची माहिती मिळते.
नक्कीच अतिशय धक्कादायक अशी घटना आहे. धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.